नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून नेमका पैसा मिळतो कसा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बरेच जे यूट्यूबर आहेत ते युट्यूबच्या माध्यमातून नेमका पैसा कसे मिळवतात ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता तुम्ही, युट्यूबच्या माध्यमातून नेमका पैसा मिळतो कसा, सविस्तर माहिती पहा एका या व्हिडिओच्या माध्यमातून. पहा, YouTuber income news. अलीकडच्या काळात शिक्षण होऊन देखील अनेक तरुण हे नोकरीच्या म्हणजे जॉबच्या मागे न लागता एक वेगळा पर्याय निवडतात. कोणी उद्योग व्यवसाय करतं तर कोणी यशस्वी शेती करतं. हे चित्र सर्रास आपल्याला पाहायला मिळत आहे. अलीकडच्या काळात अनेक तरुण यूट्यूबच्या म्हणजे यूट्यूबर माध्यमातून मोठा पैसा कमवतात. कोणताही खर्च न करता पैसे मिळवण्याचा यूट्यूब हा एक उत्तम मार्ग आहे. दरम्यान यूट्यूबर्स भरघोस पैसा कसा मिळवतात याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. बघा, दरम्यान गेल्या काही वर्षात यूट्यूबर्स मोठ्या प्रमाणात पैसा मिळवत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. अनेक यूट्यूबर्सने यूट्यूबच्या कमाईतून कोणी घर बांधले तर कोणी कार खरेदी केल्याची अनेक उदाहरणे आपण पाहिली आहेत. त्यामुळे यूट्यूबवर व्हिडिओ तयार करून त्या माध्यमातून पैसे कमवण्याचा एक चांगला व्यवसाय आहे. यामध्ये तुम्हाला जास्त कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्याची गरज नाही. जाणून घ्या सविस्तर अशी माहिती. बघा, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केल्यास लगेच पैसे मिळत नाहीत, याबद्दल माहिती आपण सर्वात प्रथम पाहूया. बघा, यूट्यूबवरती जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा लगेचच आपल्याला पैसे मिळतो का? बघा, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर लगेच तुम्हाला पैसे मिळत नाहीत. यासाठी तुम्हाला यूट्यूब चॅनेलच्या सेटिंगमध्ये जावे लागते. या सेटिंगच्या माध्यमातून तुम्हाला जाहिराती मिळवण्यासाठी अप्लाय करावे लागेल. त्यानंतर तुमचे अकाउंट अप्रूव्ह होते आणि त्यानंतर तुमच्या व्हिडिओच्या जाहिरातीनुसार तुम्हाला पैसे मिळतात. बघा, यूट्यूबवर येणाऱ्या जाहिरातीच्या माध्यमातून मिळकत कशा पद्धतीने असते. बघा, यूट्यूबवर येणाऱ्या जाहिरातीच्या माध्यमातून तुम्ही मोठी मिळकत करू शकता. यूट्यूबवर जेव्हा कोणी तुमचा व्हिडिओ पाहतो आणि त्यावर जाहिरात प्ले केली जाते तेव्हा तुम्हाला पैसे मिळतात आणि यूट्यूबर्सला मिळणारे जे पैसे आहेत ते देखील वेगवेगळ्या कंटेंटवर वेगवेगळ्या जाहिरातीनुसार बदलतात. जाहिरातीच्या माध्यमातून तुम्ही चांगली कमाई करू शकता. बघा, ब्रँड प्रमोशनच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही कमाई करू शकता. ब्रँड प्रमोशनच्या माध्यमातून तुम्ही चांगली कमाई करू शकता. ब्रँड प्रमोशन हे यूट्यूबवरून कमाईचे एक चांगले साधन मानले जाते आहे.
परंतु हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुमच्याकडे भरपूर सदस्य असतील. तसेच जेव्हा तुम्हाला मोठ्या ब्रँडची जाहिरात करण्याची संधी मिळेल तेव्हाच तुम्ही ब्रँड प्रमोशनमधून चांगले पैसे कमवाल. तसेच जर तुम्हाला लहान ब्रँड्सची जाहिरात करण्याची संधी मिळाली तर ती गमावू नका, कारण यामुळे मोठ्या ब्रँडकडून करार मिळण्याची शक्यता वाढते. बघा, एफिलिएट लिंकद्वारे मिळकत कशा पद्धतीने मिळते तेही या ठिकाणी आपण पाहूया. एफिलिएट लिंकद्वारे देखील तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पैसे मिळवू शकता. अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल की काही यूट्यूबर्स तुम्हाला संलग्न लिंक वापरून काहीतरी खरेदी करण्यास सांगतात. जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुम्हाला ते उत्पादन त्याच किमतीला मिळते ज्यावर ते विकले जाते, परंतु त्याच्या नफ्याचा एक छोटासा भाग देखील त्या यूट्यूबरला जातो ज्याने त्या लिंकचा प्रचार केला आहे. त्यामुळे हे देखील कमाईचे चांगले साधन आहे. पहा पुढे कशा पद्धतीने माहिती आहे. स्वतःची उत्पादने विकून मिळकत करता येते. तर कशा पद्धतीने मिळकत करता येते बघा. स्वतःची उत्पादने विकून मिळकत, तुमची स्वतःची उत्पादने विकून तुम्हाला चांगली मिळकत करता येते. असे अनेक यूट्यूबर्स आहेत जे फक्त यूट्यूबवरती स्वतःचा व्यवसाय देखील चालवतात. असे यूट्यूबर्स त्यांच्या यूट्यूब व्हिडिओद्वारे त्यांच्या उत्पादनाची जाहिरात देखील करतात आणि त्यांची विनामूल्य विक्री केली जाते. तसेच जर त्यांचे व्हिडिओ खूप पाहिले गेले तर त्यावरील जाहिरातीमधून पैसे देखील कमावतात. एवढेच नाही तर त्यांच्या स्वतःच्या उत्पादनाच्या जाहिरातीमुळे उत्पादनाची विक्री वाढते आणि हा त्यांच्या कमाईचा एक भाग बनतो. बघा, अशा पद्धतीने स्वतःची उत्पादने विकून मिळकत देखील करता येतो आणि एफिलिएट लिंकद्वारे देखील मिळकत करता येतो. ब्रँड प्रमोशनच्या माध्यमातून देखील कमाई करता येतो. एकूणच यूट्यूबवर येणारे ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीच्या माध्यमातून देखील मिळकत करता येतो. एकूणच यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्याने एकूणच आत्ता पाहिल्याप्रमाणे यूट्यूबच्या माध्यमातून नेमका पैसा कसा मिळतो याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.